भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे जिल्हा अधिवेशन मध्यवर्ती कार्यालयात पार पडले.
भारताच्या कम्युनिस्ट पक्षाचे 24वे सोलापूर जिल्हा अधिवेशन माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे पार पडले. या अधिवेशनाची सुरुवात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते पक्षाचा लाल झेंडा दाखवून व शहीद स्तंभास अभिवादन करून करण्यात आली. भाजप आणि RSSने या देशात सातत्याने फूट पाडण्याचे काम केले आहे. धर्माच्या जातीच्या आधारावर निवडणुका लढवून सत्तेमध्ये आले आहेत. कामगार शेतकरी धोरणे राबविणे, लोकशाही संविधान मूल्यांना पायदळी तुडवणे काम करत आहेत. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये मोठमोठे बदल सुरू आहेत, त्याचा फटका आपल्या देशाला देखील बसत असल्याचे अशोक ढवळे यांनी यावेळी सांगितले.
याच सोलापूरचे सुपुत्र डॉक्टर असलेले चीनला गेले आणि चीनच्या क्रांतिकारी चळवळीला, तिथल्या कम्युनिस्ट पक्षाला त्या युद्धामध्ये संपूर्ण त्यांनी डॉक्टर म्हणून मदत केली. तिथेच ते वारले तरुण वयामध्ये, आजार होत. आणि आज तुम्हाला सांगतो, सबंध चीनची कम्युनिस्ट पार्टी आजही भारतामध्ये, तुम्हाला मोकळं सांगतो, सोलापूर सोडलं बाकी भारत डॉक्टर द्वारकानाथ कोटणीसांना विसरलाय, पण चीन नाही विसरले. चीनची कम्युनिस्ट पार्टी अजूनही त्यांना याद करते. तुम्हाला सांगतो, पार्टीचा होता तो पुन्हा एकदा आपण आणूया. तुम्ही आणाल, ती ताकद तुमच्यामध्ये आहे, ती क्षमता तुमच्यामध्ये आहे. आपण हे करूया आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या अग्रभागी सोलापूर जिल्ह्याला आणूया.
या अधिवेशनात माकपच्या सोलापूर जिल्हा सचिवपदी कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांची एकमताने निवड करण्यात आली. या अधिवेशनास निरीक्षक म्हणून राज्य सचिव मंडळ सदस्य डॉक्टर अजित नवले आणि कॉम्रेड सुनील मालुसरे यांची विशेष उपस्थिती होती. या अधिवेशनाचा समारोप करताना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जनतेच्या सामाजिक आर्थिक प्रश्नांवर लढाई तीव्र करा असा सल्ला कार्यकर्त्यांना दिला आहे.